नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हरंगुळ बुद्रुक येथे लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते सार्वजनिक ध्वजारोहण समारंभ संपन्न. हरंगुळ बुद्रुक, तालुका जिल्हा लातूर येथील मंदार येथील श्री हनुमान मंदिर देवस्थानच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माऊली सार्वजनिक वाचनालय आणि ग्रामविकास प्रतिष्ठानच्या वतीने सार्वजनिक ध्वजारोहण समारंभ अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:15 वाजता हरंगुळचे माजी सरपंच तथा माऊली सार्वजनिक वाचनालय व ग्रामीण प्रतिष्ठानचे अध्यक्ष लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी भारताचे संविधान या ग्रंथाचेही पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी डॉक्टर राम गजधने, गोपाळ मुळे, गहिनीनाथ बरुरे, संभाजी गोरे सर, रामकिशन जाधव सर, संतोष पनाळे, बळीराम कुटवाड, तुकाराम सोनवणे, दत्तात्रय बंडगर, विलास आकरे, वैभव तिगिले, निवृत्ती कैले, बाबुराव आंधळकर, उद्धव पनाळे, सुधाकर चन्नेवार, वेदांत तिगिले, पवन शेळके, ऋषिकेश हेलाले, विकास तिगिले, शरीफ शेख, समीर अलमले, पवन शेळके, पियुष माळगे, समर्थ सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.